बंद पडलेलं Wanless Hospital पुन्हा सुरू, डॉक्टर रियाज मुजावर यांचं प्रतिपादन. डॉक्टर रियाज मुजावर यांच्या वाढदिवसाच्या मुहूर्तावर Wanless Hospital पुन्हा सुरू करण्यात आलंय. हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आलं. मिरजेत आर्यन हार्ट केअर मिरज व Wanless Hospital मिरज यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं भव्य आयोजन व वॉनलेस हॉस्पि Wanless हॉस्पिटलचे हृदयविकार रोग निदान केंद्र सीसीयू विभाग तीन वर्षानंतर पुन्हा सुरू. आर्यन हार्ट केअर मिरज व Wanless Hospital मिरज यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणी भव्य शिबिराचं आयोजन मिरज येथे रविवार दिनांक चौदा जुलै रोजी करण्यात आलं. सदरचं आयोजन Wanless Hospital मिरज येथे करण्यात आलं. यावेळी मोफत हृदय तपासणी शिबिरामध्ये ईसीजी व इकोकार्डिओग्राफी या तपासणी करण्यात आली. Wanless Hospital पुनर्जीवित करण्याच्या हेतूनं Wanless हॉस्पिटलमधील हृदयरोग तपासणी विभाग सुरू करण्यासाठी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी पुढाकार घेतलाय. याचाही शुभारंभ या निमित्त शिबिराच्या निमित्ताने आज केला गेलाय. मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या हस्ते व डॉक्टर प्रभा कुरेशी व डॉक्टर शबाना मुजावर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. मिरज मेडिकल कॉलेजने पूर्वीप्रमाणेच Wanless हॉस्पिटलशी संलग्न होऊन काम करावं असं डॉक्टर रियाज मुजावर यांनी विनंती केली. तसेच जे लाखो माजी विद्यार्थी Wanless हॉस्पिटलमधून उत्तीर्ण होऊन व सेवा देऊन बाहेर पडले, त्या सर्वांनी Wanless Hospital पुन्हा पुनर्जीवित करण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन रियाज मुजावर यांनी केलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असून रक्तदान श्रेष्ठदान या संकल्पनेतून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं.
आज तीन वर्षानंतर आपण आपल्या मदर इन्स्टिट्यूट वॉलनेस हॉस्पिटलचा करोनरी केअर युनिट हा विभाग सुरू केलेला आहे.
पत्रकार तसेच सर्व सामाजिक संघटना, वैद्यकीय संघटनांनी यांच्या विशेष सहकार्यातून हे भव्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सर्वांनी हृदयरोग तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा तसेच रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर रियाज मुजावर यांनी केलं.
मी सर्व जे विद्यार्थी इथं शिकले, ते नर्सिंग असू दे, डॉक्टर असू दे, पॅरामेडिकल असू असोसिएट जे अल्युमिनी आहेत, त्यांना असं आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी जर एकत्र येऊन प्रयत्न केले तर आपलं जे आपल्या मदर इन्स्टिट्यूटवर गुरुदक्षिणा लागते ती आपण पूर्ण करू शकू आणि हे हॉस्पिटल पुन्हा सुरू करू शकू.
त्याला प्रतिसाद देत सदरच्या शिबिरामध्ये एक हजारहून अधिक लोकांनी सहभाग घेतला. या शिबिराचं आयोजन अतिश अग्रवाल, उस्मान बांदार, अरुण लोंढे, रविकांत अटक, उस्मान उगारे, प्रभात थेतफाळे, डॉक्टर विकास पाटील, विजय वारे, विन्स्टन डिसोजा, संतोष बुवा, सतीश भोरे, मनोज शिंदे, गणेश बाबर, राजू चव्हाण, मुकेश मधभावीकर, किरण भुजगरे, अमित सोनवणे, सांगली साय सायक्लोथॉन ग्रुप, मॉर्निंग ग्रुप व असंख्य सदस्य व सामाजिक कार्यकर्ते यांनी आयोजन केलं.
तसेच शासनाला सुद्धा मी आवाहन करू इच्छितो की दोन हजार तीन पर्यंत Wanless Hospital हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरजला अटॅच होतं. तसं जर हे पुन्हा अटॅच करता आलं तर जे ज्यामुळे मिरजेला वैभव प्राप्त झालं, ज्यामुळे मिरजेला आरोग्य पंढरी म्हणून ओळखलं जाते, ते हॉस्पिटल आज बंद स्थितीत होतं आणि त्या हॉस्पिटल परत सुरू करण्यासाठी त्याची मदत होते. त्याच्यामुळे बरेच नवीन विद्यार्थी करतील आणि मिरजेचे जे गतवैभव आहे Wanless Hospital ते परत येईल.
विशाल क्रांती वृत्तसेवा.
त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले तर हे हॉस्पिटल पुन्हा सुरू होऊ शकते. हा छोटासा प्रयत्न आहे. आपण करोनरी केअर युनिट आज आपण सुरू करतोय. आज आपण या ठिकाणी त्यानिमित्त मोफत ईसीजी, इको आणि कार्डियक कन्सल्टेशन हा शिबिर ठेवलेला आहे. तसेच ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. आज एक हजारपेक्षा जास्त लोकांनी या दोन्ही ब्लड डोनेशन आणि जी आरोग्य तपासणी आहे ह्या ह्या शिबिराला भेट दिलेली आहे.